मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
सातपूर कॉलनीतील मल्हार मित्रमंडळ प्रणित श्री सातपूरचा विघ्नहर्ता गणेशाची ढोलताशाच्या गजरात मिरवणूक. सातपूर कॉलनीतील मल्हार मित्रमंडळ प्रणित श्री सातपूरचा विघ्नहर्ता गणेशाची ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मंडळाचे पदाधिकारी आशुतोष पाटील, ऋषिकेश जाधव, ऋषिकेश पवार, सुयोग मोरे, भूषण पवार, दर्शन लोणारे, टिनेश ढाके, मनीष पाटील, पुरुषोत्तम पोरजे, सुदेश कुंभार, अनिकेत पवार, निशांत वरांदळ, प्रणव बागुल तसेच मंडळाच्या महिला सौ मनीषा सिरसाट, सौ मिनल ढाके, सौ रुपाली पवार, सौ वैशाली लोहार, सौ भारती पाटील, सौ योगिता पाटील, सौ कविता पाटील, सौ वंदना बागुल, सौ शर्मा, शुभांगी पाटील, सौ राणी परदेशी यांच्यासह परिसरातील नागरिक मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.